नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे आज मी मासे आणलेले आहेत. आज शुक्रवार आहे, म्हटलं चला आज आपण मच्छी मार्केटला जाऊया आणि मासे घेऊन येऊया. तर मस्तपैकी कोळंबी आणलेली आहे, दोन किलो कोळंबी घेऊन आले. नवरात्र आहे तर मासे स्वस्त आहेत, तर वाटलं आठ दिवसाचे एकदाच मासे घेऊन आलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे ताजी ताजी कोळंबी एकदम फ्रेश मिळाली, म्हणून म्हटलं चला जास्तच घेऊन ठेवूया, आपल्याला रोजच्या जेवणामध्ये वापरता येईल. त्याच्यात वांगं घालून करू शकतो आपण, घोसाळे टाकू शकतो, अशा बटाटा घालून करू शकतो, म्हणून घेऊन. आणि हे बघा इथे आहे ना सुरमई पण मला मिळाली. सुरमई पण छान होती, ताजी ताजी, पण छोटी होती, पण काही हरकत नाही. छोटे मासे उलट मोठ्या माशांपेक्षा खायला चवीला छान लागतात. तर आता आपण मासे, आता दुपारच्या जेवणात मी फक्त मासे फ्राय करणार आहे. त्यासाठी बघा इथे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचं आपल्याला करायचं आहे वाटण, म्हणजे पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं वाटताना ना मीठ टाकायचं, म्हणजे ते बारीक वाटलं जातं. आता इथे जेवढे मासे आम्हाला खायचे आहेत तेवढे मासे फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत. त्यावरती लिंबू घेतलेला आहे पिळून. लिंबू पिळा पिळायचं म्हणजे कसं बोंबील पण कुरकुरीत, लिंबामुळे काय होतं बोंबील ना कुरकुरीत होतात आणि त्याचा उग्रवास पण निघून जातो नाही का. त्यानंतर घेतलेलं आहे मीठ, हळद, लाल तिखट, म्हणजे तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाले घेऊ शकता. धने पावडर पण इथे घेतलेली आहे, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे आणि हा फिश फ्राय मसाला असतो माझ्याकडे तर तो घेतलेला आहे. फिश फ्राय मसाला वापरला की आणखीन त्याची चव वेगळीच लागते, कारण त्याच्यात बडीशोप वगैरे असते ना. मग आता आपण हे सर्व मसाले माशांना मिक्स करून घेतल्यावर ही जी पेस्ट बनवलेली आहे ना, आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची, तो इथे मी एक चमचा घेतलेला आहे. काय आहे ना, आलं लसूण पेस्ट अशी लावली ना चांगली का माशांना चव पण छान येते आणि खायला एकदम भन्नाट लागतात. तुम्ही पण नक्कीच इथे ना आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट करून माशांना लावा, एकदम चव भन्नाट लागते. इथे रवा घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर तुम्ही रवा जर तुम्हाला तांदळाचं पीठ नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. त्यात थोडंसं मीठ घेतलेलं आहे. पॅन आपला इथे चांगला तापलेला आहे. पॅन चांगला तापल्यानंतर त्यावरती तेल सोडलं आहे. कधी पण मासे फ्राय करताना तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं, गॅस कमी करायचा आणि मगच मासे पॅनवर सोडायचे. नाहीतर मग काय असतो, तेल जर थंड झालं, चांगलं तापलेलं नसलं ना, तर मग आपले मासे आहे ना तव्याला चिटकू शकतात. तर इथे आपण आता एक एक करून सर्व माशांना रवा लावून घेऊया. रवा आणि तांदळाचं पीठ आहे. जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा सर्व माशांना आपण रवा लावून घेतलेला आहे, तेल चांगलं तापलेलं आहे आणि आता एक एक करून आपण मासे सर्व पॅनवरती सोडायचे, एक एक करून. आणि पहिले बघा सुरुवातीला इथे मी बोंबील मोठे होते तर इथे म्हणजे खाण्यापुरतंच घेतलेले आहे. आणि ही छोटी छोटी सुरमई, ताजी ताजी सुरमई मस्तपैकी किती छान आहे ना आजचा बेत आमचा. नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आवडला असेल तर.
हे बघा, आता काय करायचं, एक बाजू चांगली झाली त्यानंतरच आपण मासे पलटी करायचे आहेत. आणि हो, माझा व्हिडिओ जरा मित्रमैत्रिणींना तुमच्या शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि मासे पलटी करताना जरा नीट व्यवस्थित पलटी करायचे, नाहीतर ना असे तुटण्याची शक्यता असते, म्हणून जरा जपूनच मासे पलटी करायचे. शक्यतो बोंबील, दुसरे मासे तरी नाही तुटू शकत, पण बोंबील कसे नाजूक असतात ना, त्यासाठी. बघा इथे आपले मासे फ्राय झालेले आहेत, मस्त कुरकुरीत असे छान. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. नक्की एक लाईक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली आपली मासे फ्राय करण्याची पद्धत नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा आणि या सर्वांनी खायला. आता आपले दुसरे मासे जे राहिलेले आहेत ना ते पण आपण आता पॅनवरती फ्राय करून घेऊयात. तोपर्यंत हे मासे बघा इथे तयार झालेले आहेत. कसे वाटले?